आज शेतकऱ्यांचं भारत बंदचं आंदोलन सुरू आहे. जवळपास सहाशे जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या या आंदोलनाचा प्रभाव दिसून आलेला आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोध विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी तसेच कामगार विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी आणि सरकारी कंपन्यांच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी तसेच पेन्शनरांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे असे सांगण्यात आलेले आहे. <clears throat> शेतकरी दहा ट्रेड युनियन याच्यामध्ये सामील आहेत. याच्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, इतर कामगार, अंगणवाडी सेविका, पेन्शनर असे सर्व स्तरावरचे कामगार आणि शेतकरी मिळून व्यापक प्रमाणात शेतकऱ्यांचं हे आंदोलन आज मोठ्या प्रमाणामध्ये सहाशे जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव दिसून आलेला आहे. भारतामध्ये जवळपास सहाशे जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे, परंतु मेन स्ट्रीम मीडिया कुठेही शेतकऱ्यांचं आंदोलन दाखवताना दिसत नाही आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी तसेच कामगार विरोधी चार कायदे या सरकारने केले आहेत त्याच्या विरोधात त्याला विरोध करण्यासाठी तसेच पेन्शनरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि <clears throat> सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण थांबवण्यासाठी हे आंदोलन असल्याचे शेतकरी संघटनांकडून सांगण्यात येत आहे. साथियो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, सध्या दोन हजार दोन हजार चौदापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे केंद्रामध्ये आणि देशातल्या अनेक राज्यांमध्ये, परंतु या सरकारने कामगारांच्या विरोधात कायदे केलेले आहेत, शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे केलेले आहेत. शेतकऱ्यांना एम एस पी गॅरंटी द्यायला तयार नाही आहे हे सरकार. भूमी अधिग्रहण कायद्याच्या अंमलबजावणी अंमलबजावणी करत नाही हे सरकार. त्यात शेतकऱ्यांना न्याय देत नाही आहे. जुना जो मूळ भूमी अधिग्रहण कायदा आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात येत आहेत आणि शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे केले जात आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला जात नाही आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जात नाही आहे. या विरोधात हे आंदोलन आहे. तसेच कामगारांच्या विरोधात जे चार काय कायदे केलेले आहेत याच्या याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन आहे. पेन्शनरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन आहे. सर्व स्तरावरचे श्रमिक जे आहेत, कामगार, यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन आहे.
आणि सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण थांबवण्यासाठी हे आंदोलन आहे असे शेतकरी संघटनांच्या वतीने सांगण्यात येत आहे. जवळपास सहाशे जिल्ह्यांमध्ये या आंदोलनाची धग आपल्याला दिसून येत आहे. परंतु मेन स्ट्रीम मीडिया शेतकऱ्यांच्या आंदोलनाची बातमी कुठेही दाखवायला तयार नाही असे दिसते आहे. कारण मेन स्ट्रीम मीडिया आजपर्यंत अशी भूमिका घेत आलेला आहे, ज्याचं सरकार आहे त्याचं गुणगान गाण्याचं काम आजपर्यंत या मेन स्ट्रीम मीडियाने केलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात जे कायदे केलेले आहेत, कामगारांच्या विरोधात जे कायदे केलेले आहेत, सरकारी कंपन्यांचं जे खाजगीकरण सुरू आहे, पेन्शनरांचे प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, या विरोधात शेतकऱ्यांचं हे आंदोलन आहे. परंतु मेन स्ट्रीम मीडिया दाखवत नाही आहे अशी परिस्थिती आहे. असं असलं तरीसुद्धा सोशल मीडियावर मात्र शेतकऱ्यांच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात दाखवण्यात येत आहे आणि सहाशे जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या या आंदोलनाचा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे.